नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलमध्ये मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेअंतर्गत तब्बल 43 पदांकरता फायरमन या पदाकरता नवी भरती प्रक्रिया सुरू झाली असून ऑनलाईन अर्ज 26 तारखेपासून सुरू होणार आहेत. तर या संदर्भात सविस्तर माहिती घेऊ. यामध्ये अग्निशमक विमोचक किंवा फायरमन रेस्क्युअर एकूण 19,000 ते 63,000 पगार आहे. तर याकरता माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तसेच राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र, महाराष्ट्र शासन, मुंबई यांचा 6 महिन्यांचा अग्निशमन प्रशिक्षण पाठ्यक्रम उत्तीर्ण असावा. MSCIT परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. ते शारीरिक पात्रता उंची 165 सेमी, छाती 81 सेमी फुगवून आणि 5 सेमी जास्तीत जास्त असली पाहिजे. तर येथे वजन 50 किलोग्रॅम आणि दृष्टी चांगली अशा प्रकारे शारीरिक पात्रता देण्यात आली आहे. तर यामध्ये खुल्या प्रवर्गातील उमेदवारांचे वय 30 वर्षापेक्षा अधिक व मागासवर्गीय उमेदवारांचे वय 33 वर्षापेक्षा अधिक नसावे. तर येथे पाहू शकता की वयोमर्यादा ओपन कॅटेगरीसाठी 30 आणि मागास प्रवर्ग आहे तर 33 देण्यात आले आहे. तर याचबरोबर संचालक महाराष्ट्र अग्निशमन सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडून वेळोवेळी विहित करण्यात येणारे सेवा प्रवेश नियम लागू होतील. तर अशा प्रकारे ते शैक्षणिक पात्रता देण्यात आली आहे. शारीरिक पात्रता देखील पाहू शकता की उंची 165 सेमी पुरुषांकरता, महिलांकरता 162 सेमी, वजन 50 किलोग्राम, महिलांकरता देखील 50 किलोग्राम, छाती न फुगवता 81 सेमी, फुगवून 86 सेमी, महिलांसाठी ही अट लागू नाही आणि येथे किमान 5 सेमी फुगवणे आवश्यक राहील. दृष्टी सामान्य असली पाहिजे, त्याचबरोबर महिलांसाठी सुद्धा सेम आहे. ठेवण उमेदवार शारीरिक व मानसिकदृष्ट्या सदृढ असावा. तर अशा प्रकारे ते शारीरिक क्षमता चाचणी, मैदानी चाचणी देण्यात आली आहे. महिलांसाठी देखील देण्यात आली आहे. पुरुषांकरता 1600 मीटर धावणे 30 गुण असणार आहेत, महिलांकरता 800 मीटर धावणे 30 गुण. आणि त्यानंतर येथे जमिनीपासून 30 फूट उंचीवरील खिडकीस लावलेला ॲल्युमिनियम एक्सटेन्शन शिडीवर खिडकीपर्यंत वर चढून त्या शिडीने खाली उतरणे, तर अशा प्रकारे 20 गुणांसाठी असणाऱ्या महिलांसाठी देखील देण्यात आले आहे. तर ही संपूर्ण माहिती येथे पाहून घ्यायची आहे. तर येथे ऑनलाईन शुल्क मागास प्रवर्गासाठी 900 रुपये आणि ओपन कॅटेगरीसाठी 1000 रुपये याप्रमाणे आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण PDF file पाहून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे ऑनलाईन अर्ज सुरू झाल्यानंतर या संदर्भातला व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केला जाईल. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा आणि अशा प्रकारे ऑनलाईन फॉर्म, महत्त्वाचे अपडेट्स या संदर्भात खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्ट राहा.